laganantarhoilachprem या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहतो की काव्याची आई हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असते. त्यांना माइल्ड अटॅक आलेला असतो. त्या शुद्धीत आलेल्या असतात तेव्हा काव्या त्यांना भेटायला जाते. काव्याला खूपच गिल्टी वाटत असतं. आईची अवस्था आपल्यामुळे झालेली आहे असं तिला मनोमन वाटत असतं. ती तसे कबूलही आईजवळ करते. तेव्हा ती आईला म्हणते, आई मी जे काही बोलले त्याच्यामुळे तुला टेन्शन आलं आहे का? त्यामुळे हा अटॅक आला आहे का? तू टेन्शन घेऊ नको, शांतपणे विचार कर. त्यावरती शारदा काव्याला सांगू लागते, ज्या ताईने दुसऱ्यांची लग्न जोडली त्याच ताईचं आज तू जो निर्णय घेत आहे त्यामुळे दुसऱ्यांदा लग्न मोडणार आहे. या गोष्टीचा तू विचार करायला हवा. तिने कोणाचं काय वाईट केलेलं आहे? पहिलं लग्न मोडलं, दुसरं लग्न जीवाबरोबर झालं आणि आता तू जे काही म्हणते त्यामुळे तर तिचं दुसरं लग्नही मोडणार आहे. माझी मुलगी सर्वांचं भलं विचार करणारे, तिच्या बाबतीत असं का व्हावं? काव्याला धक्काच बसतो आणि ती आईला सांगू लागते, पण आई तू या गोष्टीचा का बरं विचार करत नाहीये? असं जर झालं तर ताई आणि पार्थ दोघे जण लग्न करतील, मी आणि जीवा दोघे जण लग्न करू. आणि तू म्हणतीयस ना तसंच मी वागेल. ज्या ज्या गोष्टी तू ताईला सांगितल्यात त्या सर्व मी काही करेन. मी माझ्या नवऱ्याची मर्जी सांभाळेल, घरच्यांचं मन जिंकेल. घरच्यांना वाटेल की अरे या काव्यामध्ये इतका कसा काय बदल झालेला आहे. तेव्हा आई म्हणू लागते की तू जो विचार करतेस याच्यामध्ये त्या तिघांचंही सगळं जुळून यायला हवं. तेवढ्यात काव्या पुढे काही बोलणार नंदिनी रूममध्ये येते. तर इकडे रम्याचं काही वेगळं सुरू असतं. तिने मंजू आत्याला पकडलेलं असतं. दोघींनी मिळून जीवा आणि पार्थ दोघांचीही रूम डेकोरेट केलेली असते. आजपासून नंदिनी आणि काव्या त्या दोघी जणी आपापल्या नवऱ्यांच्या खोलीत झोपणार आहे म्हणून ही सर्व तयारी तिने केलेली असते. मंजू म्हणू लागते, पण हे सर्व का करत आहोत? तुला माहीत आहे त्या दोघी जणी खोलीत आल्या तर काय होणार आहे? त्यावर रम्या म्हणते, मला तर हेच हवं आहे, पण खरी मज्जा तर पुढे आहे. तेव्हा मंजू विचारू लागते की म्हणजे तुझ्या डोक्यात नक्की काय आहे? त्यावरती रम्या म्हणते, नंदिनी जेव्हा तिच्या रूममध्ये जायला निघेल तेव्हा आपण तिला चुकीची रूम दाखवत पार्थच्या रूममध्ये पाठवायचं, म्हणजे बाहेर बोर्ड तिच्या रूमचा लावायचा, पण जेव्हा ती आतमध्ये जाईल तेव्हा तो बोर्ड आपण हळूच चेंज करायचा. म्हणजे कसं, जेव्हा ती आतमध्ये जाईल आणि पार्थ आणि काव्या जेव्हा आतमध्ये जातील तेव्हा काव्याची चिडचिड होईल आणि हेच आपल्याला हवं आहे. तर इकडे हॉस्पिटलमध्ये नंदिनी आईला भेटण्याकरता आतमध्ये आलेली असते. आई पॅनिक झालेली असते. हे पाहून ती काव्याला प्रश्न करू लागते की काव्या नेमकं काय झालेलं आहे. ती आईलाही समजवते की आई मला माहीत आहे, आम्ही माहेरपणाला आलो तेव्हा काव्याने बऱ्याच काही गोष्टी तुला सांगितलेल्या असणार आहेत आणि त्याचंच टेन्शन घेऊन तुला हा अटॅक आलेला आहे, परंतु तू टेन्शन घेऊ नको.
त्यावरती काव्या म्हणते की हो, मीच आईला सांगितलं की मला हे लग्न नको आहे. पुढे ती म्हणू लागते की माझं, ती पुढे काही बोलणार तेवढ्यात आई खूपच पॅनिक होतात, काव्याला थांबवितात आणि हे पाहून नंदिनीला टेन्शन येतं. ती आईला गप्प बसविते, आई तू नको एवढं टेन्शन घेऊ, शांत हो, काय झालं? आणि ते काव्याला विचारू लागते की तुझं तुझं पुढे काय? काव्या आता जीवाबरोबरचं नातं नंदिनीला सांगणार तेवढ्यातच आतमध्ये बाबा, जीवा आणि पार्थ तिघे जण येतात. आईची चौकशी करू लागतात. आईना विचारू लागतात, आई आता बरं वाटतंय का, काही टेन्शन घेऊ नका. त्यावर बाबा जीवा आणि पार्थला सांगू लागतात, मला माहीत आहे की तुम्ही घरी जात असताना अचानक तुम्हाला इथे यावं लागलेलं आहे, परंतु आता शारदाची तब्येत बरी आहे, तेव्हा तुम्ही घरी गेला तरी चालणार आहे. नंदिनी हट्ट करत असते की नको बाबा, मी इथे थांबते, काही लागलं केलं तर आम्ही असलेलंच बरं. पार्थ सुद्धा असेच म्हणत असतो, पण बाबा म्हणतात नको, आरुषी माझ्या सोबत आहे, वाटलं असेल तर तुम्ही सकाळी लवकर परत या, पण आता खूप रात्र झालेली आहे, तुम्ही घरी जा. त्यावरती काव्या आणि नंदिनी घरी जाण्याचा निर्णय घेतात. पार्थ आणि जीवा ते देखील आई बाबांना काळजी घ्यायला सांगतात. नंदिनी आईला म्हणू लागते की तू आता टेन्शन घेऊ नको, उद्या सकाळी मी तुला भेटायला येते असे म्हणते तिच्या डोक्यावरून हात फिरवत असते. पण आईची नजर मात्र फक्त काव्याकडे असते. काव्या काय सांगेल, हा भरला संसार ती मोडेल की काय, या भीतीने आईला खूप टेन्शन आलेलं असतं. काव्या, पार्थ, नंदिनी आणि जीवा चौघे जण घरी आलेले असतात. घरी आल्यानंतर मालिनी पार्थला विचारू लागते, अरे तुम्ही इतक्या लवकर कसे काय आलात आणि आईची तब्येत म्हणजे शारदाची तब्येत कशी आहे? त्यावरती पार्थ आणि नंदिनी सांगतात की खरं तर आम्ही राहणारच होतो, पण बाबांनी जबरदस्ती आम्हाला घरी पाठवून दिले. बाबांचा हट्ट होता, ते म्हणाले आरुषी आहे सोबत, सकाळी तुम्ही हवं असेल तर लवकर या आणि काही वाटलं तर फोन करेलच. आई विचारू लागते, पण हे अचानक कसं काय घडलं? जीवा त्यावर म्हणतो, हे अचानक काहीही घडलेलं नाही. खरं तर माणसांना मनस्ताप होतो, सगळ्या गोष्टी मनामध्ये साचून राहतात आणि अचानक असा विस्फोट होतो. जीवाच्या या बोलण्यावरती तिघे जण रिॲक्ट होतात, कारण तिघे जण सुद्धा त्याच परिस्थितीतून चाललेले असतात. काव्याला खूपच गिल्टी वाटत असतं. काव्याला वाटत असतं की आज जी काही आईवर परिस्थिती ओढावलेली आहे ती फक्त माझ्यामुळे ओढावलेली आहे. त्यातच जीवा जी काही वक्तव्य करत असतो ते सगळ्यांनाच रिलेट होत असतं, कारण सगळ्यांच्याच मनाविरुद्ध हे लग्न झालेलं असतं आणि मनामध्ये या सगळ्या गोष्टी साचत असतात. जीवा जे काही बोलतो त्यावरती आई जीवाला भानावर आणत जीवाला म्हणतात, जीवा तू ठीक तर आहे ना? जीवा लगेचच विषय बदलत म्हणतो, मी ठीक आहे. आई नंदिनी आणि काव्या दोघींनाही झोपायला जायला सांगतात. दोन्ही मुलांनाही म्हणतात की जाऊन झोपा, खूप रात्र झालेली आहे, खूप दगदग झालेली आहे, तेव्हा तुम्ही जाऊन आराम करा, सकाळी काही लवकरच तुम्हाला हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. तेवढ्यात मंजू तेथे येते आणि तिला कसलीही गोष्टीची माहिती नसल्यामुळे नंदिनी आणि काव्या दोघींनाही लगेचच बोलायला लागते, फारच उशीर केला तुम्ही घरी यायला, आता तुम्ही थकला आहात तर तुमच्या रूममध्ये जाऊन झोपायला जा, आजपासून तुम्हाला वेगळं झोपण्याची गरज नाही, तुम्ही आपापल्या नवऱ्यांच्या खोलीमध्ये झोपायचं आहे. हे ऐकून काव्या नंदिनीला धक्काच बसतो. नंदिनी खोलीमध्ये जायला निघते, तिला जीवाची रूम माहीत असते, ती त्याच दिशेने जाते, परंतु तिकडे जीवाची रूम नसून पार्थची रूम असते, पण पार्थच्या रूमच्या बाहेर जीवा नंदिनी हा बोर्ड लावलेला असतो. नंदिनी विचार करते, कदाचित आईने हा निर्णय घेतलेला असणार आहे, त्यांनी रूम बदललेली असणार आहे. नंदिनी जीवाची रूम समजून पार्थच्या रूममध्ये जाते. रूममध्ये जाण्या अगोदर सगळ्या आठवणी दाटून येतात. आपलं पार्थबरोबर लग्न ठरलं होतं, त्याच्याबरोबर आपण सुखी संसाराची स्वप्न रंगवली होती, परंतु आता संसार मात्र जीवाबरोबर फुलवायचा आहे. आणि हे सगळं काय आहे? इकडे आईला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले, हे सगळं मंजू आत्या आणि रम्याने केलं असेल का? त्यांना ह्या परिस्थितीचं गांभीर्य कळतच नाहीये, त्यांना काही माहीत नसेल म्हणून त्यांनी हे केलं असणार आहे. तेवढ्यात पार्थ आतमध्ये येतो. रम्या आणि मंजूने ही संधी साधतच दरवाजावरचा बोर्ड बदललेला असतो आणि पार्थ आणि काव्या या दोघांचाही बोर्ड तेथे लावलेला असतो. पार्थ आतमध्ये आलेला आहे हे नंदिनीला माहीत नसतं. तिला वाटतं की जीवाच आला आहे. ती जीवाला हाक मारते, जीवा हे सर्व काय आहे? पुढे काही बोलणार तेवढ्यात ती पार्थला समोर पाहते. पार्थही गोंधळून जातो. नंदिनी आपल्या रूममध्ये काय करत आहे? नंदिनी पार्थची माफी मागते, मला वाटलं जीवा असतील असे म्हणत ती रूमच्या बाहेर जाणार. तेवढ्यात पार्थ पहिल्यांदा लग्नानंतर नंदिनीशी बोलायला सुरुवात करतो. तुम्हाला या सर्वाचा त्रास होत नाहीये का, जसा मला होतोय? त्या गावकऱ्यांमुळे, आई वडिलांमुळे माझा खूपच मनस्ताप झालाय, खूप राग राग होतोय. होत्याचं नव्हतं झालेलं आहे. ज्या मुलीबरोबर माझं लग्न ठरलेलं होतं, जिच्याबरोबर मी लग्नाची स्वप्न रंगवली होती, तिला भावाची बायको म्हणून आयुष्यभर बघायचं आहे, हे मला सहन होत नाहीये. तुमच्या बाबतीत असं काही होत नाहीये का? मग तुम्ही इतक्या शांत कशा? आता मात्र नंदिनीचा बांध फुटतो आणि ती पार्थकडे पाहत रडून बोलू लागते की हो, मला सुद्धा खूप वाईट वाटतंय, माझ्यासुद्धा मनाची खूप घालमेल होत आहे, रोज निखाऱ्यावरून चालत आहे असं मला वाटत आहे. जेव्हा माझ्या होणारा नवरा माझ्या बहिणीशी लग्न करतो हे पाहून मला धक्का बसलेला आहे, परंतु आदळ आपटाने राग राग करून काय होणार आहे? काही हाती लागणारच नाहीये. तर येणाऱ्या उद्या एकवीस मार्चच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं दिसतं की काव्या पार्थच्या रूममध्ये येते, तर तिथे नंदिनी आणि पार्थ दोघे जण बोलत असतात. हे पाहून काव्याला धक्काच बसतो. तेवढ्यात रम्या याच गोष्टीची संधी साधते आणि नंदिनीला टोमणी मारायला सुरुवात करते. अगं नंदिनी, ही तुझी रूम नाहीये तर पार्थ आणि काव्याची रूम आहे, तू इथे काय करत आहे? नंदिनी सांगते की मी जेव्हा या रूममध्ये आले तेव्हा बाहेर जीवा आणि माझा फोटो होता, मला वाटलं ही जीवाचीच रूम आहे, पण रम्या तिचा हात पकडत खेचत जाऊन पार्थ आणि काव्याची बोर्ड दाखवत म्हणू लागते की ही पार्थचीच रूम आहे. आता मात्र नंदिनीला आपण तोंडावर पडलं असं वाटू लागतं, पण आता ह्या सिच्युएशनमध्ये नक्कीच काव्या नंदिनीची बाजू घेईल. जेव्हा नंदिनी जीवाच्या रूममध्ये जाते तेव्हा ते सर्व डेकोरेशन पाहून जीवाची खूपच चिडचिड होते. हे सर्व काय आहे असा तो आरडाओरडा करू लागतो. पहिल्यांदाच जीवाचा राग व्यक्त होत असतो. जीवाचं हे रूप पाहून नंदिनीला धक्काच बसतो. जीवाने देखील हे लग्न मनाविरुद्ध केलेलं असतं, पण त्याने स्वतःहून पुढाकार घेतलेला असतो. मग ही चिडचिड राग राग का आहे, यामागे काय कारण आहे, याचा शोध नंदिनी नक्कीच घेईल. पण पुढे काय घडेल पाहणे रंजक ठरेल.